जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून. मित्रांनो, मुंबईतील आता सूत्र फिरली, अखेर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती मातोश्रीवरती लागली आहे पक्षप्रवेशाची सर्वात मोठी रांग. महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसांपासून चाललेलं राजकारण पाहता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळतोय सर्वात मोठा प्रतिसाद. तब्बल एक ते सा अडीच लाख एवढी सभासद सदस्य संख्या असलेली संघटना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अखेर मित्रांनो झाली विलीन. ठाकरेंचा सर्वात मोठा दणका, भाजप तसेच शिंदे गट यांनाही सर्वात मोठा हादरा. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया कोणती आहे संघटना आणि किती आहेत नेते ज्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत केलाय जाहीर आपला प्रवेश. बघूया सविस्तर नेमकी अपडेट काय आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती आता पक्षप्रवेशाची रांग लागली होती. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बहुतांश नेत्यांनी पळ काढला होता आणि गद्दारी केल्याचं चित्र आपल्या सर्वांना माहीत आहे. शिवसेना प्रमुखांनी त्यांना लहानाचं मोठं करून इथपर्यंत पोहोचवलं, परंतु त्यांनी शेवटी गद्दारी केलीच. परंतु अशांना आगामी काळामध्ये राजकारण करता येणार नाही असा उद्धव ठाकरेंचा टोला होता. मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहिलं तर कोणती आहे संघटना? छावा युवा संघटन महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष फत्तेसिंग राजे तथा बाबासाहेब भोसले पाटील यांनी त्यांच्या लाखो सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या हातावरती शिवबंधन बांधून पक्षात त्यांचे स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते खासदार संजयजी राऊत, शिवसेना उपनेते आमदार सचिन अहिर, जिल्हाप्रमुख माजी आमदार गौतम चाबुकस्वार तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये झालेला हा प्रवेश सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये प्रचंड स्वरूपात वाढवणार असल्याची यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. शिवसेना संपली, ठाकरे संपले असे म्हणणाऱ्याची बोटं आता कुठे गेली? तोंडात बोटं घालण्याची वेळ आली. हा पक्षप्रवेश झाल्याने ठाकरेंची शिवसेना प्रचंड झोतामध्ये आता निर्माण होत असल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या घटनेने सध्या मुंबईत शिवसैनिकांचा मोठा जल्लोष सर्वांना पाहायला मिळाला होता. आपण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली नक्कीच कमेंट द्यायला विसरू नका, उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा निष्ठावान कडवट शिवसैनिक. मित्रांनो, असेच असंख्य प्रयोग अजून मातोश्रीवरती होतील अशी शक्यता आहे. याबद्दल आपल्या मनात काय प्रतिक्रिया ठाकरेंच्या संबंधी नक्कीच आपल्याकडे प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.